साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आपल्या नर्सरीबद्दल थोडी शेतकरी वर्गाला माहिती सांगा.
अच्छा, ॲक्च्युली मा माझं नाव, सर्वप्रथम तुम्हाला माझं नाव सांगतो. माझं नाव सुधीर निकम आणि मी मुंबईवरून खास आलो ह्यांची नर्सरी बघायला. यांचे यूट्यूबवरती मी बरेचसे व्हिडिओज पाहिले, पण म्हटलं हे ॲक्च्युली खरोखर आहेत का, त्यासाठी मी खास जवळजवळ साडेचार पाच तास प्रवास करून मी इथे आलो. आणि इथली ही नर्सरी बघून मला इतकं म्हणजे की खरोखर असं घडू शकतं का हे, त्यासाठी मी बघितलं. तर हा आंबा बघा, हा आंब्याला जे घड लागलेत ना ते खरोखर म्हणजे बघितल्यानंतर आपलं इतकं बरं वाटतं ना की बाबा खरोखर ह्यांनी जे काही कष्ट केलेत किंवा यांनी ज्या काही झाडाला कशा प्रकारे त्यांनी वाढवलं हे खरोखर बघण्यासारखे. त्याचप्रमाणे त्यांचं नारळाबद्दल फार ऐकलंय मी. आणि हे बघा, हे त्यांनी नारळ ह्या हे डॉर्फ व्हरायटी आहे नारळाची आणि हे त्याला बघा कशी फळं लागलेली आहेत. आणि हे सगळं बघून मला
अगदी किती वर्ष चालू झालाय नारळ तो?
हा नारळ साधारण मला हा एक वर्षाचा नारळ आहे.
एक वर्षातच पूर्ण ते फ्रुटिंगला आलेलं आहे.
एक येस, एक वर्षाला त्याला पूर्ण फळ. आणि ह्यांनी बघा हे इथे साधारण औषध वगैरे कसं द्यायचं आणि त्यामुळे कुठले किड किड्यांना वगैरे कीटकांना त्यांना हे होईल, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला एकदम समजून सांगितल्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुंबईहून आल्यानंतर मुंबईहून इथे यायला तर मला फार हे वाटतं. आता तुम्ही हे बघा, हा इथला नारळाचा आंब्याचा बाग बघा, ह्यांची पूर्ण बॉर्डर जी आहे ना ती नारळांनी केलेली आहे. आणि हा मधल्या पट्ट्यामध्ये हा
High density.
High density आंबा टाकलेला आहे. खरोखर अतिशय उत्तम यांचं कार्य आणि मी डोंबे नर्सरीला खरोखर माझ्या शुभेच्छा देतो आणि आम्ही अवश्य भेट देऊया. माझ्या मित्रांसहित आम्ही पुन्हा एकदा भेट देऊ आणि आम्ही आमची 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 आमची.